चवीला गोड, खुसखुशीत, रसाळ, मधुर अशी पारंपरिक बालुशाही या दिवाळीच्या फराळात नक्की बनवा. हलवायासारखी बालुशाही घरच्या घरी.
रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि पाव वाटी तूप घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे पाव वाटी तूप. तर आपण पहिला हे पीठ चाळून घेऊया.
अशा रीतीने आपलं पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे आपण खायचा सोडा एक चमचा घेतला आहे. आता आपण हे तूप आहे ते घालूया याच्यामध्ये. तूप आपण आधी पहिला मिक्स करून घेऊ. चिमूटभर मीठ घालणार आहोत आपण. याच वाटीने आपण अर्ध वाटी पाणी घेणार आहोत, ते आता घालूया याच्यामध्ये. आता हे फक्त
एकजीव करून घेऊया, मळून मळायचं नाही, फक्त असं जमा करायचं. असा आपला गोळा मळून झालेला आहे. आता आपण हा पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. इथे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. सेम त्याच वाटीने आपण पाणी घालणार आहोत.
इथे आपली साखर विरघळली आहे. आपण पाक व्हायची वाट बघूया, कारण की थोडं अजून एक दोन ते मिन तीन मिनटं आपल्याला शिजवायचं आहे. हे बघा, अजून याला पाकाची कन्सिस्टन्सी आलेली नाही आहे. इथे मी पाव चमचा फूड कलर घेत आहे. तुमच्याजवळ जर केसराच्या काड्या असतील तर तुम्ही त्याही घालू शकता. आता आपण वेलची पण घालणार आहोत. हे बघा, आता अशा ह्याच्यामध्ये आल्यानंतर आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे पीठ बघूया. असे दोन भाग करून घ्यायचे. हे बघा, लेअर दिसत आहे तुम्हाला. परत आपण दाबून घ्यायचं असं. पुन्हा आपण आता भाग करून घ्यायचे दोन. हे बघा, जाळी दिसते तुम्हाला. अशाच पद्धतीने सहा ते सात वेळा आपण करून घेणार आहोत. बघा किती मस्त पारी पडलेली आहे. असं फक्त दाबून घ्यायचं हे पीठ आणि पसरवायचं. पुन्हा कट करून घ्यायचं. हे बघा, पुन्हा असं प्रेस करायचं.
असं थापून घ्यायचं आणि आता जवळपास सहा ते सात वेळा मी हे थापून घेतलेलं आहे. कॅमेऱ्यासमोर तीन वेळा आणि नंतर सहा ते सात वेळा, जसं नऊ वेळा तर मी हे थापून घेतलं. आता परत आपण याचे काप करूया. तोपर्यंत मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता आता फायनल हे बघा दिसतंय. आता आपण ह्याचे तुकडे करून घेऊया.
सुरीच्या साहाय्याने आपण समान भाग कापून घेणार आहोत आणि या भागाचे आपण गोल असे राऊंड करून घे. वरच्या साईडने गोल आकारच असल्या पाहिजेत, कुठेही ठिकरता कामा नयेत.
ते होल करणार आहोत. असा होल करून घ्यायचा आपण. गॅसवर आपण तेल ठेवलं होतं. आता इथे आपल्या झालेल्या आहेत ते आपण एक एक करून घालूया याच्यामध्ये.
गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची, तेल तापून द्यायचं आणि एक एक घालायच्या आणि दहा ते पंधरा मिनटं एका बाजूने छान खरपूस भाजून घ्यायच्या. सारखं सारखं हलवायचं नाही. इथे राहिलेले आपण करणार आहोत, सेम अशाच पद्धतीने करणार आहोत ज्या आधी केलेल्या आहेत तशा. आता आपण एका बाजूने पलटी करून घ्यायच्या. बघा कशा छान सोनेरी रंग आलेला आहे. कमी गॅसवर तळून घ्यायचं म्हणजे छान भाजलं जातं आतपर्यंत आणि आतमध्ये लेअर सुटले जातात. एका बाजूला आपण पाक ठेव गरम केलेला होता, तो मी झाकून ठेवला होता. गरम पाकामध्येच घालायचं, थंड पाकामध्ये घालायच्या नाहीत. एक एक करून आपण पाकामध्ये आता घालून घेऊया. सेम अशीच प्रोसेस फॉलो करा, खूप छान बनतात बालुशाही. आतमधून खूप छान लेअर वगैरे येतात. आता आपण या पाकामध्ये घालूया.
पाकामध्ये दोन मिनटं वरच्या साईडनं, दोन मिनटं खालच्या साईडनं असं फ्लिप करून पाकामध्ये ठेवायच्या. लक्षात ठेवा, तुमचा पाक कोमट का होईना गरम असला पाहिजे. एक एक करून आपण पाकामध्ये बालुशाही घालणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने पाक बालुशाहीवरती घालणार आहोत. दोन मिनटं पाकामध्ये अशाच मुरून द्यायच्या आणि पलटी करायच्या. छान अशा पाकामध्ये दोन ते तीन मिनटं मुरू द्यायच्या आणि सर्व करायला घ्यायच्या. आता इथे आपण राहिलेल्या पण बालुशाही तयार केलेल्या आहेत, त्या पण आपण तेलामध्ये घालून घेणार आहोत. जोपर्यंत या बालुशाही पाकामध्ये छान मुरत आहे अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून घ्या. इथे मी राहिलेला बालुशाही दुसरा घाणा मी तेलामध्ये घातला आहे आणि तो तळते आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. हेच मोजमाप ठेवा आणि घरच्या घरी तुम्ही हलवाई सारखी बालुशाही बनवून तयार करा या दिवाळीच्या फराळाला. इथे तळस्तवर मी पाकात घातलेली बालुशाही काढून घेतलेली आहे, ती का कॅमेऱ्यामध्ये रा दे दाखवायची राहून गेली. संपूर्ण बालुशाही अशीच तुम्ही तळून दोन मिनटं पाकामध्ये घालायची आणि पाक मुरू द्यायचा. तयार आहे बालुशाही. या मंडळी दिवाळीच्या फराळाला बालुशाही खायला बघा, मी तुम्हाला आतमधून असं तोडून दाखवते, तुम्हाला लेअरसुद्धा दिसतील याच्यामध्ये. बघा, सेम अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा या दिवाळीला हलवाईसारखी बालुशाही तयार करा. दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.